नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात असलेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांमध्ये सुधारणा करून विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावे यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत विशेष प्रयत्न केले जातील, असे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. मुंबईतील सामाजिक न्याय विभागांतर्गत सुरू असलेल्या संत मीराबाई मुलींचे शासकीय वसतिगृह वरळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृह वरळी, मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह वरळी या वसतिगृहांना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी भेटी देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, समाज कल्याण आयुक्त ओम प्रकाश बकोरिया, सहाय्यक आयुक्त मुंबई शहर उज्ज्वला सपकाळे, सहाय्यक आयुक्त मुंबई उपनगर प्रसाद खैरनार उपस्थित होते. वरळी येथील शासकीय वसतिगृहाच्या इमारतीचा पुनर्विकास करताना विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी दोनशे ते अडीचशे चौरस फूट इतकी जागा प्रत्येक खोलीत उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून विद्यार्थी पुरेशा जागेत राहू शकतील. तसेच विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारच्या कॉट, गाद्या व कपाटे, अद्ययावत कॉम्प्युटर, स्पर्धा परीक्षेची अद्ययावत पुस्तके उपलब्ध करून देता येईल. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या निर्वाह भत्त्यामध्ये वाढ करण्यात येईल. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास व्हावा यासाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागातर्फे विशेष प्रयत्न केले जातील, असेही संजय शिरसाट यांनी सांगितले. आझाद अली शाह कॅम्पसमध्ये प्राथमिक व माध्यमिक शाळेत मोठ्या उत्साहात वार्षिक क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. आझाद अली शाह शिक्षण संस्था खडकेश्वरद्वारे संचलित शायनिंग स्टार मराठी व इंग्रजी माध्यमिक शाळा आणि एम जी एम वस्तानवी उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळेत मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात वार्षिक क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष M G M college B M सीचे डॉक्टर शेख शाहेद होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक ऑटोमॅटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे असिस्टंट जनरल मॅनेजर विनय पनियार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सानिया मोटर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर मेहेर सचिन मुळे, औरंगाबाद एम I एमचे ज्येष्ठ नेते नासेर सिद्दीकी उपस्थित होते. यावेळी शायनिंग स्टार शाळेचे साजिद पाशा, एम जी एम वस्तानवी शाळेच्या अमरीन खान, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी व अनेक पालक उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचा परिचय करून पाहुण्यांना शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले.
कार्यक्रमाचे उद्घाटक यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन रीतसरपणे करण्यात आले. शंभर मीटर धावणे, रिले रनिंग, निंबू चमचा शर्यत, बोर्ड बॅलेन्सिंग, गोणपाट शर्यत, पुशअप्स अशा वेगवेगळ्या मैदानी खेळ गटागटात घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपली पूर्ण कस लावत विजय होण्यासाठी अतोनात प्रयत्नाची पराकाष्ठा केली. राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागांतर्गत चालणाऱ्या अल्पसंख्याक आयुक्तालयात आयुक्तपदी विशाखा आढाव यांची नियुक्ती करण्यात आली. राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागा राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागांतर्गत चालणाऱ्या अल्पसंख्याक आयुक्तालयात आयुक्तपदी विशाखा आढाव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज हज हाऊस येथील मुख्यालयात त्यांनी पदभार घेतला. विशाखा आढाव सध्या अल्पसंख्याक विकास विभाग मंत्रालय येथे अवर सचिव म्हणून कार्यरत आहेत. शासनाकडून आयुक्तपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्याचे आदेश काढण्यात आले. विशाखा आढाव यांची मंत्रालयातील अत्यंत कर्तबगार, अनुभवी व कार्यक्षम अधिकारी म्हणून ओळख आहे. यापूर्वी त्यांनी ग्रामविकास, सामान्य प्रशासन, जलसंपदा व समाज कल्याण विभागात कार्य केले. त्यामुळे त्यांना समाजातील अडीअडचणीची चांगलीच जाण आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे राज्य शासनाकडून अल्पसंख्याक समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा अल्पसंख्याक समाजातील कार्यरत विविध संघटना व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडीच्या वतीने संजय गांधी अनुदान, पंतप्रधान किसान योजना, कर्जमाफी योजना, वारकरी कलावंतांचा मानधन असे अनेक शासकीय योजना मिळाव्यात यासाठी बेमुदत उपोषण करण्यात येत आहे.
किसान आघाडीच्या वतीने उपोषणाला बसलेले आहेत, काय तुमची मागणी आहे?
हो, आमची मागणी एकच आहे. महाराष्ट्र युती सरकारने जे शासकीय योजना जाहीर केल्या त्यामध्ये कर्जमाफी कर्जमाफी जाहीर केली, परंतु बँकेने वकिला न्यायालयाची नोटीस मागत वसुली दिलेली ती वसुली थांबवावी तुमच्या माध्यमातून, तेवढी मागणी. वारकरी कलावंताचं मानधन त्या मानधनाकडं समाज कल्याण अधिकारी जे असतील कोणी असतील ते त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले. त्यांनी आमचे तात्काळ आम्ही जे पॉम्पलेटवर नावं दिलेत तेवढे मंजुरी रकमेसहित त्यांना देण्यात यावी. संजय गांधी निराधारमध्ये कधी अनुदान बंद होतंय, कधी चालू होतंय, ई बी टी डी त्याचे डी बी टी केलेले आहेत तरी बी त्यांचं अनुदान चालू होतंय. जवळजवळ अडीचशे अडीच लाख शेतकरी अनुदान बंद झालेलं आहे. दुसरी गोष्ट आहे त्याच्यामुळे एक आहे, आम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना योजना ही दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची फेरची नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांना पाच लाख छप्पन हजार सातशे बावन्न शेतकरी वंचित आहेत मराठवाड्यामध्ये, त्यांना तेवढं त्याची नोंद घेऊन त्यांना राज्य सरकारच्या सन्मान निधी योजनेमध्ये समाविष्ट करावा.
कॅमेरा कॅमेरा
दुसरी गोष्ट आहे पंतप्रधान आवास योजना वा भाव वाढलेले मटेरियल लक्षात घेता, त्यांचे भाव लक्षात घेता त्यांनी तीन लाख ऐंशी हजाराप्रमाणे घरकुल मंजूर करून काय पुन्हा एकदा सर्वे करून जे माझे वंचित बांधव आहेत का असतील लोकसंख्या प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात त्या घरकुल देण्याची त्यांची मागणी आमची वंचिताला तेवढी एक आहे. आणि आम्ही दुसरा मुद्दा एक सांगतो, मला जे चॅनलने सहकार्य केले का त्या चॅनलचे प्रथम मी आभार मानतोय का त्यांचे उपकार ह्या जनतेसमोर जनतेच्या भावना.
सर, आज आपण इथं अ, विभागीय आयुक्त समोर बसलेले आहे, म्हणजे अ, किती मागण्या आपने पूर्ण?
हा, आमच्या मागण्या जवळजवळ एकोणीस आणि दोन पॉम्पलेट जे काय असतील ते मागण्या त्या आमच्या शासनाने पूर्ण करावा.
एकूण
आमचा काय कोणाला सूड घ्यायचा नाही, काय नाही.
नाही, आता समोर सव्वीस जानेवारी आहे, समोर सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण इथं बसलं.
हा हा हा
आता तुमची मागणी मान्य नाही झालं, तुमचे पुढचे पाऊल कोणते?
नाही नाही आम्हाला त्यांनी आदेशच द्यावा. जे राज्य लेवलची कर्जमाफी ती सरकारच्या हातीत आहे, जे काय त्यांच्या शासकीय कमिशनर दिलीप गावडे साहेबाच्या ज्या अंतर्गत आहेत त्यांच्या हातातच ना मागण्या, त्या त्यांच्या हातातल्या मागण्या त्यांनी पूर्ण करावा. त्यांनी जर पूर्ण नाही केला तर सव्वीस जानेवारी नंतर सुद्धा उपोषण चालू राहील, एवढीच माझी ग्वाही.
तुमचं आ-
आपलं नाव?
आप माझं नाव सखाराम जिजाभाऊ नाईक नवरे, अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडी बीड जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट बीड लोकसभा मतदारसंघाचे नेते.